नमस्कार. परत म- मंथनच्या माध्यमातून चर्चा विमर्शासाठी तुमच्या समोर आलोय. उन्हाचा कडाका जोरात सुरू आहे, वातावरण बाहेर तापलेलं आहे, त्या पद्धतीने भारत भारताचंही वातावरण तापलेलं आहे. घटना जेव्हा पाहिल्या ना, तर घटनांच्या माध्यमातून जेव्हा विवेचन करताना मलाही आता संभ्रम पडला आहे की या घटना म्हणजे नेमकं ह्या नेहमी घडणाऱ्या घटना, परंतु एखाद्या मोठ्या लोकांच्या हातातून झालेल्या घटना ज्या पद्धतीने वलयांकित होतात ना, त्या घटनांना किती महत्त्व प्राप्त होतं. जवळपास गेल्या एक आठवडाभर या भारताच्या समीकरणांमध्ये अनेक घटना भारताच्या पटलावर धुमाकूळ घालतायत. या घटनांमुळं जसा देश ढवळून निघतोय ना, त्या प्रकारे आज सामाजिक समीकरणामध्ये या घटनांना किती महत्त्व द्यायचंय हे आत्ता सर्वसामान्य माणसासाठी सगळ्यात मोठा प्रश्न आहे. महत्त्व द्यायचंय, जाणून बुजून बोलतोय, कारण यावेळेस फक्त एकच वाक्य माझ्या डो डोक्यात घुमतंय की काळ्या भोर नभात वीज टिपून आहे, घरटी जपून ठेवा, अंधार फार आहे, अंधार फार आहे. परिस्थिती परिस्थितीच त्या पद्धतीची झालेली आहे. त्या दिल्लीतल्या स्वाती मारीवाल प्रकरण असो की पुण्यातलं ते अग्रवाल प्रकरण असो की मुंबईमधलं ते बॅनर कोसळण्याचं प्रकरण असो, या सगळ्या प्र प्रश्नांचे अनेक उत्तरं अनेक वाचा फुटतायत, परंतु परेशान झालाय तो सर्वसामान्य माणूस. आज ज्या पद्धतीनं पुण्यातली घटना सामाजिक पटलावर एक द्वंद्व माजून गेली, आज भारतीय संस्कृतीच्या चिंध्या उडवणारी ही संस्कृती आज आपल्या समोर आली, सर्वसामान्य माणसासमोर आली. उच्च प्रभू आणि आंबट शौकीन लोकांच्या संदर्भातून ज्या संकल्पना बांधल्या जातात, रात्री दीड दोन तीन वाजेपर्यंत यांचे पब चालतात आणि त्या पबा पबच्या माध्यमातून मिळणारे प्रसाद म्हणजे पुण्यातली ती घटना. आणि नेमकी घटना ही कशा पद्धतीने निर्माण झाली, कशी घडली, यापेक्षा या घट या घटनेची घडण्याची जी परिस्थिती आहे ना, ती फार विचित्र आहे.
एक अल्पवयीन मुलाला त्या पबमध्ये प्रवेश कसा मिळतो? हा झाला श्रीमंताचा भाग. पण पुण्याला, पुणे हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. अनेक पालक आपल्या मुलाच्या भवितव्यासाठी या शहराची निवड करतात. मग अशा प्रकारच्या संस्कृत्या तिथं जर नांदत असतील तर सर्वसामान्य पालकाने आपल्या पाल्याचं भविष्य काय बघायचं? आणि रात्री बारा बारा दीड दीड वाजेपर्यंत गाड्यांवर आपल्या मैत्रिणींना घेऊन फिरण्याची जी संस्कृती आता वाढत चालली आहे ना, त्या वाढत चाललेल्या संस्कृतीचा परिणाम आपल्या देशावर काय होतोय तो सगळ्यात महत्त्वाचा. या अशा अनेक काळोखाच्या घटनांमध्ये आज आपण असे गुरफटलोय ना की ह्याच्यातून मार्ग कसा काढायचा ना आशेचा किरण कसा बघायचा हाच मोठा प्रश्न आहे सर्वसामान्य समोर. जेणेकेने आज परिस्थिती ही अग्रवालची भूमिका जेव्हा समोर आली तर प्रत्येक जण आपल्या आपल्या परीनं आपल्या आपल्या अँगल मांडायला सुरुवात केली, आपले आपले दृष्टिकोन मांडायला सुरुवात केली. पण सर्वसामान्य माणसाचा दृष्टिकोन कोण मांडणार? सत्ता कारण अडचणीत आलं की त्याच्या बाजूनं उत्तरं देणारी आहेत. विरोधी पक्षातल्या लोक अडचणीत आले की त्याला उत्तरं देणारे लोक आहेत, पण सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नांना वाचा फोडणारं कोण आहे? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हिट अँड रन हा कायदा जेव्हा पारित करण्यात आला होता संसदेतून, तर या विरोधी पक्षाने अक्षरशः पूर्ण भारताचं अर्थ कारणच बंद पाडलं होतं. रस्ते जाम केले होते. माणसाला कशा पद्धतीने विठीस धरायचंय याची एक चांगली परिणिती यांनी तयार केलेली होती आणि याच परिणितीच्या माध्यमातून ती कायदे ती हिट अँड रन कायदा हा काही दिवसासाठी वापस घेण्यात आला. ते जसाच वापस घेतला की नाना पटोलेंची गाडी कुणीतरी ठोकली, त्याचं उत्तर आजही मिळालेलं नाहीये. त्यानंतर ही पुण्यातली अग्रवालची घटना, या वलयांकित घटना आहेत. हे या फक्त ज्या मोठ्या लोकांच्या संदर्भातून घडल्यात ना म्हणून याला वलय आलाय, परंतु राष्ट्रीय महामार्गावर, राज्य रस्त्यांवर किंवा छोट्या रस्त्यांवर अशा हजारो घटना घडतायत. त्या घटनांना आज कोणी वालीच नाहीये. त्या घटनांचे परिणाम हे सर्वसामान्यालाच भोगावं लागायला लागलेत. कोणाचा भाऊ जातोय, कोणाची बहीण जाते, कोणाचा वडील बाप जातोय, कोणाचे आजोबा जातायत जातायत फक्त मिळतं काय? शून्य. मग या लोकशाहीचा जो आपण ध्यास घेऊन या लोकशाहीची बीज या भारताच्या भूमीत रुजवली, त्याच्या मागे सगळ्यात मोठं कारण होतं की सर्वसामान्यांसाठी प्रशासन असावं म्हणून.
आणि या सर्वसामान्य लोकांना या पद्धतीनं आपली हितसंबंध, आपलं स्वातंत्र्य, आपलं विकास हा घडवता यावा. पण आज कुठे आहे हा विकास आणि आज कुठे हे स्वातंत्र्य? त्या पद्धतीने मकरंद अनासपुरेंनी जेव्हा पिक्चर काढला होता सातच्या आत घरात, तेव्हा त्याच भारतीय संस्कृतीला धरून सामाजिक परिस्थितीला बांधण्यासाठी काढला होता. परंतु आज ज्या पद्धतीने दीड दीड दोन दोन वाजता या पद्धतीचा नंगा नाच जेव्हा रस्त्यावर होतोय ना, त्यामुळं आज परिस्थिती हाताबाहेर जाते. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा एकच धडा मिळतोय की सामाजिक परिस्थितीमध्ये स्वतःला स्वतःच्या पद्धतीने वाचवण्यासाठी, आपलं घर सुरक्षित करण्यासाठी, म्हणूनच म्हणतोय की काळ्या भोर नभात वीज टिपून आहे, घरटी जपून ठेवा, अंधार फार आहे. कुठून ना कुठून वीज तुमच्या घरावर पडण्याचा प्रयत्न करणारच आहे, पण तुमचं घर जर मजबूत असेल आणि तुमचं घर सुरक्षित असेल ना, तर त्या विजेची हिंमत नाही तुमच्या घरापर्यंत पोहोचायची. अशा अनेक विजा या समाजात फिरतायत, अनेक प्रलोभनं तुमच्या जीवनात येत आहेत आणि यामुळं अशा पद्धतीच्या घटना या अनायासपणे तुमच्या समोर भोगायला तुम्हाला भाग पडतायत. त्यामुळं ते अग्रवाल हा खूप मोठा विषय नाहीये, तो एक सर्वसामान्य भारताचा सर्वसामान्य नागरिकच आहे. त्याचा बाप कितीही कोट्ट कोट्याधीश असला तरी त्या कोट्याधीशाचा पैसा हा त्याच्या नागरिकत्वामध्ये काही वेगळं फाईव्ह स्टार लावून देणार नाही. परंतु याला फाईव्ह स्टार ह्याच्यामुळं लागले की सर्वसामान्य माणसापेक्षा तो राज्यसत्तेमध्ये किंवा विरोधी सत्तेमध्ये किती वावरत होता, त्यामुळे याला फाईव्ह स्टार लागले आणि याला एक मोठी घटना म्हणून पाहण्यात आली. परंतु खऱ्याच अर्थाने सर्वसामान्य माणसाच्या ज्या ज्या परिस्थितीमध्ये जगतोय, ज्या परिस्थितीशी झगडतोय, ज्या परिस्थितीशी राहतोय, त्या परिस्थितीला या सत्ताकारणा सत्ताकारणातील लोकांना किंवा विरोधी बाकावर बसणाऱ्या लोकांना कधी दृष्टिक्षेप टाकणार. त्यामुळं सामाजिक परिस्थिती ही साम सर्वसामान्याच्या पायावरच उभी आहे. या लोकशाहीचा जो पक्का पाया आहे ना, तो सर्वसामान्य माणूसच आहे आणि या माणसाशिवाय या देशाची प्रगती नाही. त्यामुळं हे V I P, B V I P या पद्धतीच्या कॅटेगरी तोडून सर्वसामान्य लोकांसाठी कशा पद्धतीनं तुम्हाला या सगळ्या कायद्याची अंमलबजावणी करता येईल, या सर्वसामान्य माणसाचं हिताचं रक्षण कसं करता येईल आणि सर्वसामान्य माणूस हा कशा पद्धतीने सुखरूप राहील याची जर शाश्वती शासनाला देता आली तरच खऱ्या या लोकशाहीचं सार्थक ठरेल, अन्यथा फक्त आपली ही फक्त कागदावरच असलेली लोकशाही आहे. नमस्कार.